तर डोक्यावर पडलं.
अहो अहो ते काकीन श्रावणचे बाबा, काकीन तुमच्या कानात गिनात धसन ते. उठा उठा लवकर उठा तिथून, धसन कानात गिनात.
लेकाचं मार धक्का.
पडदे पुरदे घेवाचे होते बा, चालतं का घेऊन घेऊ पडदे घेऊन घेऊ. अजून झुंबर घे, हे घेवायचं होतं झुंबर पडदे, अजून अजून बाकीचं सामान नाही तर राहू दे. हा अजून साफसफाई करू घरातली, अजून सामान इकडे काढ तिकडे काढ, नवीन सामान अजून खराब होईल. त्याच्यापेक्षा असं कर ना, आज आता चुना कलरच घेऊन जाऊ. आता घराची खट काढू पुरी, साफसफाई चुना कलर चकाचक, आणि मग खरेदी करू. अजून टाइम आहे अजून 2-4 दिवस. हो गड्या तसंही जमते, तसंच करू मग. आता मग काय आता डायरेक्ट घरीच चालतं का मग? डायरेक्ट आता काही घेवायचं नाही का? काही काय घेवायचं आहे दुसरं? तुला घेवायचं असेल तर घे बा, तुले मना नाही करत मी. पडदे घेतो काय घेतो, जे घेवायचं आहे तू घे, पण मी नाही घेत बा आज. आता मी येईन अजून एखाद्या वेळेस, हे सारो सुरू झालं म्हणजे येईन मी, तेव्हा घेऊन जाईन मी सगळं. राहू दे मग, मी नाही घेत, मी बी पाहिन, मी बी घेऊन जाईन अजून. ते सारो सुरू झालं म्हणजे मी बी घेऊनच जाईन अजून. फराळाचं बी घेवायचं आहे तर चल मग आता सीधी घरीच चाल. आणि आजच्या आजच सारवाले सुरू करून टाकतो मी, धुमसा धामसा काढून घेतो ना उद्यापासून एक दिवस सारून घेतो पुरं, डिस्टेंपर चुन्याचं बाहेरचं अंदरचं हे ते सगळं. आणि मग परवाच्या दिवशी कोणता वार आहे गड्या? शुक्रवार. हा शुक्रवारी फराळाचं घेऊन घ्या लागल, मग रात्री फराळ बनवून घे. हो जमते जमते, शुक्रवारी फराळाचं आणि शनिवारी दिवे हे ते कपडे फटाके जे राहिलं सुईलं ते शनिवारी होते, जमते. चाल मग आता सीधी गावाकडेच चाल. पाय ऑटो पाहिजे एसटीनं चालतं, ठेल्यावर नाही चालत काय? इंदिरा म्हणे ना ये जा म्हणे, चाल ना जराशी येऊ भेटून चाललो जाऊ, चाललो आम्ही असं सांगून. राहू दे आता, तिच्या ठेल्यावर नाही जाऊ, घरी जाऊन काम आहे. तिच्या ठेल्यावर गेला ना तर 1 घंटा मोडतेच, मग पावभाजी खाल्ल्याशिवाय हे काही निघू देत नाही. आणि मग अजून इकडच्या तिकडच्या गोष्टी. राहू दे मग, चल याटोच पाय मग, याटोच पाहू. ते एसटीले तर टाइम असन, टायमिंग वर सुटते ते. चल याटोच पाहून चाललो जाऊ भरकन. चल मग याटोच पाहू. कठीण काम आहे. लोकांच्या दिवाळीचे धामधूम सुरू आहे. हा कोणी घराले सजून राहिलं तर कलर मारून राहिले, तर सारून राहिले घर, तर कोणी वावरं पेरून राहिले, तर कोणी कपडे घेऊन राहिले, फटाके घेऊन राहिले, खरेद्या काय खरेद्या करून राहिले लोक. बापा बापा काय गर्दी आहे बाजार आहे ना. आणि आमच्या इथं पा, आमच्या इथं झोपा काढणं सुरू आहे. काय करावं आता, आहे नाही का जीवाले घोर? श्रावणचे बाबा उठावं इथून, तिकडे जाऊन झोपा बरं बाहेर बाजीवर. उठा बरं इथून, मला धुमसा धामसा काढू द्या इथून, धूळ बसला इथून, मला सफाई करू द्या जराशी. उठा बरं इथून. माय उठतही नाही बापा, किती झोप लागली, गाढ झोप आहे. झोपू दे, काहीपर्यंत झोपते तर झोपू दे.
तुझ्या बाई झाल्या बाई जाडक्या, सगळ्या जाडक्या पकडल्या. 15 दिवस झाले इथून झाडून काढलं होतं, पाचच्या पाच झाडक्या पडले. धुरानं वय धुरानं, त्या धुरानं वय त्या जाडक्या पकडल्या. नाही तर गॅस राहिला आणि गॅस नाही होते, दुप्पट ढापट निघत नाही का? दुप्पट निघते आपल्या भाजीचा पोयाचा, त्या नाही होते. इथूनच करतो सुरुवात.
काय होय माय भिंत डोक्यावर पडलं.
अहो अहो ते काकीन श्रावणचे बाबा, काकीन तुमच्या कानात गिनात धसन दे, उठा उठा लवकर उठा तिथून, धसन कानात गिनात.
लेकाचं मा भिंत कातीन कुठून पडली ती बहीण तर. काय करू तुया? जरासा झोपलो होतो तर ते तुले पाहावले गेलं नाही काय? तिकडची साफसफाई करणं, तू इथं कायले मराले आली तो?
झाली माई सफाई, सफाई बी झाली, स्वयंपाक बी झाला, आणि वसरीतला धुमसा धामसा काढला आणि स्वयंपाक घरातलाही काढला. हेच खोली राहिली होती. तुम्हाला म्हटलंही मी श्रावणचे बाबा उठा वसरीत जाऊन झोपा, पण तुम्हाला तर ऐकूच आलं नाही, गाढ झोपीता तुम्ही. मग राहू देऊ का तसंच आता घराले साफसूफ करणं राहू देऊ का तसंच? झोपात काढता काय? मी बी काढतो तुमच्या संग झोपात.
तसं नाही म्हणत मी, रात्री उशीर झाला थोडासा, त्याच्यानं लागली झोप.
तर मले मी तर तुमची वाट पाहत बसली होती, मला इथं उशीरच झाला तरी मी लवकर उठली. हा माय कर्तव्य आहे घरासाठी, मी पुरं करतो, तर तुम्ही केलं पाहिजे ना. काळजीनं तुम्ही उठलं पाहिजे. 4 दिवसावर दिवाळी आली, लेकराले कपडे घेवायचे आहे, मला एखादी साडी घेवायची आहे. हा तुम्ही जरासे साजरे कपडे घेऊन घ्या. हा फराळा अराळा तर काय नाही लागत घरी, सफाईचं चुना हे ते कलर करायचं नाही करायचं घरामध्ये ह्या वर्षी. बोला.
करू ना, कलर राहू दे ना कंता, कलर नाही करू ह्या वर्षी आता. असं झाडूनच काढ आणि भांडे कुंडे घासून काढ. कपड्याची गोष्ट तर उद्या चालतो, श्रावणले घेऊन देतो एक दोन ड्रेस, तू घेऊन घेतो एक दोन साडी. त्याले काय एवढी कटकट करून राहिली.
काम नाही का आज मग? कामाला जावं नाही लागत काय? झोपले आता?
जातो, आज थोडस कमी काम आहे, तो एकच पार्टीनं जावं लागन, तो जातो 2 वाजता जावं लागन, म्हणून जरासा झोपलो आहे. तो इथं आली तू झाडाली, गेली असती मग नाकात कानात ते कातीन तर मग केवढं पडलो असतो नाही काय, मला ऑपरेशन करायला लागलो असतो.
हे पहा श्रावणचे बाबा, तुम्हाला सांगतो मी, आता दिवाळी आहे, 4-5 दिवस गेले का दिवाळी आहे. ह्या पिरियड मध्ये तुम्ही बिलकुल घरामध्ये झोपून राहू नका, कोणती घरामध्ये आणू नका. जरी तुम्हाला काम नाही तुम्ही दुसरं काम पहा, नाही तर एखादं कोणाचा वावर पहा, 4-5 एकर भेटन तर 2-3 एकर भेटन तर हरभरा गहू पेरून टाकू, त्याची जोडजाड करा जराशी. काही आपल्या घरामध्ये दुसरा सोर्स आणा पैसे येवाचा, असं काही करा. तर घरामध्ये झोपून राहिल्यानं होईन का? आणि नाही काही होत तुमच्यानं तर घरामध्ये मला काम करू लागा. साफसफाई तुम्ही धुमसा धामसा काढा, तर मी भांडे घासतो. हा तो लेकराला सांभाळू सांभाळू मला करा लागते. आता त्याला झोपून दिलं चारून, आता झाडझूड करायला बसली, भांडे अजून लय मोठे मी नेऊन ठेवले तिकडे घासाले.
अशी म्हणतो काय? ठीक आहे मग आणते झाडू, मी झाडून देतो या रूमचं, आणि तू जाय भांडे घास, घासू घासू ठेवून दे, मी धुवायला येतो, मी धुवून देतो. चाल आता तुला मदतच करून देतो. उद्या मग कपडे किपडे ठेवायला चालतो, जे ठेवायचं आहे ते घेऊन घेतो उद्या. आणि परवाच्या दिवशी मी कामाला जाईन. मग अजून शनिवारी तुला काय लागते दिलवान्या रांगोळी फांगोळी काय तुले पूजेचं सामान फुलारगी ते घेवाले मग शनिवारी चालतो. बस.
हो, बस असं थोडंसं हारून मेरून काम केलं तर बाईले बी जरासं चांगलं वाटते घरच्या, नाही तर चिडचिड होते जीव, मग काटाकुटा होते एकामेकावर. कामं कमी राहते का दिवाळीचे कामं किती राहते, करू लागा लागते तर होते.
आता नको करू लागतो मी. दे आण.
घ्या. आराध्या, काही नाही आणलं बेटा, काहीच नाही आणलं, पाहू नको त्याच्यात. हे आपलं सारवाचं सामान आहे फक्त. घरीच तर आहे मग कुरकुरे, ते काय पापानं रातच्यानं आणले होते 2 पाकिट, पाय ना तिकडे घरीच तर आहे. मग मी काय आणू अजून? आजीले भारी लागते ना मग आजीले, मग आजी कोण चालणं नाही होत, मग आजी पडून जाते बुदुकून, म्हणून नाही आणलं आजीनं. चल त्या आजीच्या घरून घेऊन देतो कुरकुरा, कुरकुराच पाहिजे ना तुला, आणि चॉकलेट. चल. हो ये चल. काहीच नाही आणलं आई तुम्ही तर, फक्त हे सर्वातच आणलं काय? घराचं आनंद म्हणेन तुम्ही, पडदे गिरदे सोफ्याचं कवर बी आनंद म्हणो, पैसे नेले होते घेऊन येईन म्हणो जे जे लागते ते ते. पण गंगाई म्हणे, गंगा काकू ते म्हणे का घराची साफसफाई व्हायची आहे तर घरातलं सामान पुरं आपल्याला काढायला लागन ना, मग ते नवीन आणलेलं सामान बी इकडे ठेव तिकडे ठेव असं करावं लागन. तर म्हणून काय म्हणे ते का पहिले घराची साफसफाई करून घेऊ म्हणे, सारो सुरो धुमसा धामसा कचरा काढणं काय आहे ते सगळं, आणि मग एक दिवस खरेदी करायला येऊ म्हणे, एक दिवस पुरा खरेदी म्हणे अशी ठेव म्हणे. तर पटलं बाई मले, हो म्हणली. जमते आई जमते, तसंही जमते ना. हो तर मग आजपासून करावं काय आता सुरू हे सारव ना? हो आता हे पाय माती आणली मी, पिवळी माती, हे सगळं समोरचा वरंडा पिवळ्या मातीनं, आणि डिस्टेंपर आणलं 10 किलो. तर डिस्टेंपर तुमच्या दोघांच्या रूममध्ये, आमच्या दोघांच्या रूममध्ये आणि हॉलमध्ये आणि आपल्या किचनमध्ये डिस्टेंपर होऊन जाते एवढं. आणि ह्या वरंडा आणि मागचा वरंडा ह्या होऊन जाते पिवळ्या मातीचा. हो आई, तर मग भिजून ठेवू का मी माती? तर तुम्ही इले घेऊन जा, कुरकुरा घेऊन या तुम्ही, मी माती भिजून ठेवतो. आणि ते डिस्टेंपर काय पाणी घालून लावूनच आहे, पहिले डिस्टेंपर लावता तर मातीचं सारवता. माय म्हणणं का पहिले ते डिस्टेंपरच करून घेऊ अंदरचं, आणि मग अंदरचं झालं का मग मी हे बाहेरचं पिवळ्या मातीचं सारवत राहतो, तर तू भांडे घासतो. जमते आई जमते, मग आताच नाही भिजवत मग हे पिवळी माती, नंतर ते झालं म्हणजे. हो ते नंतर, पहिले आता डिस्टेंपरचं, आता तू काही नको करू.
करू. मी येले नेतो, कुरकुरा देऊन येतो आणि मग ते डब्बे गिब्बे खोलतो आणि मग सुरू करून टाकू. हो या मग, मी हे थैले अंदर नेऊन ठेवतो मग तोपर्यंत. आणि ते डब्बे खोलून ठेवतो डिस्टंबर. <laughs> ते आहे ना होईन का ते खोलणं? दोन माणसं लागते त्याले. <laughs> अनुभवी माणूस पाहिजे ते डिस्टंपरचे डब्बे खोलाले. तुझ्यानं एकटीनं नाही होणार, किती कुचचीन तू कुचचीन तरी नाही होणार तुझ्यानं. मलेच येऊ दे, पाहू आपण दोघी मिळून खोलून टाकू. हो ते आहे. बरं या मग तुम्ही येले घेऊन या, मग पाहू आपण. हो चाल व बाई, कुकुवा घेऊन देतो तुले. आता तू तुझा देऊ आधी ते चांगली आजी आहे, तू तुझा देते. हो चल, संध्याकाळी लवकर या, खूप वाट बघावी लागते तुमची. लवकर येत जा.
चल ट्राय मारतो लवकर येवायचा, पण वाट नको पाहिजे, जेवण करून घेत जा, झोपून जायच्या.
मला नाही झोप येत तुमच्याशिवाय, तुम्ही आल्याशिवाय मला झोप नाही येत. मला एक मनामध्ये माझ्या हुरदुक राहते, मला भीती वाटते की तुम्ही कशा केस घेता कशा नाही. बघा अर्जुनजी, जास्त अशी किचकट केस असली ना किंवा चोरी चकाटी असं तसं तर तुम्ही नाहीच म्हणायचं, अशी खतरनाक केस घ्यायचीच नाही. मला भीती वाटते.
अरे पोलिसाची बायको असून भेटतो काय तू? काही नाही होत. काय होते, ट्रेनिंग झालं आहे, काही नाही होत. तू भेट नको त्याच्या. आणि चांगली अशी शूर आपला आपला पट्ट्या बी शूर झाला झाला पाहिजे, चांगला स्ट्रॉंग झाला पाहिजे. तशी राज्य आहे, चांगली स्ट्रॉंग राज्य आहे. भेट नको त्याच्या. त्याला भित्रा बनवशील काय? भित्रा बनवशील का त्याला? तोही भित्रा बनवून तोही भेट जाईल.
नाही पण तरी थोडं वाटते, तरी पण तुम्ही लवकर येत जा आणि प्रत्येक 2 तासांनी फोन करत जा. जसे पहिले अगोदर कसे फोन करायचे मी आनंदपूरला होते तेव्हा, तसं फोन करत जा.
भेट नको जाऊ तू मनीषा, स्ट्रॉंग राहायच्या, स्ट्रॉंग राहायच्या मस्त.
आहे मी स्ट्रॉंगच आहे, पण तरी वाटते थोडं, तरी पण तुम्ही लवकर यायचा प्रयत्न करा.
चल मग जातो. काही आणायच्या, काही आणायच्या असेल तर सांग, घेऊन येतो येता येता.
अर्जुन
मनीषाला म्हणत होतो का काही आणायचं आहे का, काही शेप आणायचे आहे का, काही भाजीपाला आणायचा आहे का, येता येता घेऊन येतो असं विचारत होतो तिले.
बरोबर आहे तुझ्या, मी त्याच्यासाठी काही नाही म्हणत. मी तुला म्हणून राहिली का आज जाऊ नको, आता आज तू जाऊ नको ड्युटीवर, आज घरी राह आणि घराची साफसफाई करू लाग मले. आता मनीषानं काही होणार नाही जास्त, मी एकटी एकटी काय करणार आहे, तू करू लाग मले.
जमणार नाही आई, काय बोलताय तू? या घर साफ करायसाठी मी ड्युटी सोडू? ड्युटीवर नाही जाऊ असं जमते काय? आपलं एक वेळाचं ते प्रायव्हेट राहिलं असतं तर त्याला मी सुट्टी घेऊन घेतलो असतो, पण आपलं जिम्मेदारीचं काम आहे, जमणार नाही. तू असं कर, एखादी बाई सांगून दे मजुरीनं. आता या दिवाळीच्या पिरियड मध्ये जास्त चोऱ्याच्या काट्या होते, मला ड्युटीवर राहावंच लागत. आता जमणार नाही माझ्या सुट्टी पाडणं, तर तू करून टाक, निपटून टाक, जेव जसं होते तसं निपटून टाक.
एक दिवस, एकच दिवस फक्त, आजच्या दिवस करू लाग. धुमसा धमसा वरत वरत माझ्या हात नाही पुरत, थोडासा कचरा जाडक्या जुडक्या लागल्या ते काढून दे, मग भांडे कुंडे घासतो मी, धीरे धीरे करतो मग आम्ही.
रातच्यानं काढून देईन मी, जे आहे ते करून देईन मी रातच्यानं. आता नाही, मी ड्युटी पाडू शकत नाही काही.
आई जाऊ द्या त्यांना, त्यांना घरची साफसफाई करण्यापेक्षा देश सुधरवणं जास्त गरजेचं आहे, त्यांना त्यांची ड्युटी जास्त महत्वाची आहे आई. ते तर आपण करून घेऊ, धीरे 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 हळूहळू करून घेऊ आपण दोघी मिळून.
जाऊ मग आई.
हो जाय बापा, पाय आता तू ड्युटी पाय तू जाय.
चाल मग आई, आशीर्वाद दे.
आशीर्वाद आहे रे बापा, आशीर्वाद आहे. चांगला ड्युटी कर आणि देशातून गुन्हेगारी कमी कर. हो चांगला इमानदारीने ड्युटी कर बापा.
मी कायले सारवू या वाडा? हं? काय त्या देशमुखाईचा होय. तर मी सारवण बी आणि येऊन गेले ते तर मग काय करतो? आणि मग तेनच उलट फिरायचं होय, आमचा वाडा कायले सारवला तुम्ही, असं तसं. त्याच्यापेक्षा बाई भेदरू मी काही सारवत नाही बापा. मी हाय आपला कचरा कुचरा काढून घेतो, धूळ धाड काढून घेतो, माझे जेवढे भांडे आहे तेवढे मी घासघूस करून घेतो आणि बस राहू देतो.
आता येतेत का बेबी पाहिजे? काही कन काय वर्षापासून गेले ते, आता नाही येते. येवाचं राहिलं असतं ते तर काहीचे आले असते. तिकडेच बांधले असतं ना त्याने मोठमोठाले बंगले. याले कोण विचारन? याले विचारतेत का ते आता? करा मस्त मस्त असं आपलं सारो सुरो रोनक राहते घरामध्ये, चांगलं वाटते. सारो सुरो केला का करा मस्त चांगलं, काही नाही होत, काही येत नाही.
आलेस तो काय करतो बाय बापा मारी मा.
आले तर काय तुम्ही काय खराब केलं? आम्ही चकाचक ठेवलं म्हणा घराले, असं म्हणाले होते.
हो ते आहे बापा. मग सारू काय मग?
मी तर म्हणतो बा करा, पण पहा बा बेबी बाई, मी काही तुम्हाला जबरदस्ती करत नाही. तुम्हाला वाटन तर करा, पण ते लोक देशमुख काही येत नाही आता. मी म्हणतो काय आपलं म्हणण्याचा अर्थ तोच का सारो सुरो केला चांगला तर घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, नाही तर सगळी निगेटिव्हिटी भरली राहते घरामध्ये साफसफाई नसली तर.
हो बापा, तर मग करतोच मग मी घेतो सारो सुरो करून. नाही नवीन सून बी आली यावर्षी माझं घर बी नवीन करून टाक.
तेच तर म्हणतो मी, नवीन करून टाका घर, मस्त मजा येते अजून वाटते दिवाळी होय म्हणून. नाही तर काय आपलं ते आले गेले दिवस, आले दिवस गेले दिवस, आले कुठून गेले कुठून.
हो बापा, तू ना आणली वाटते. तू ना काय काय आणली तर मी आणन मग आता.
चुना नाही, म्या नाही आणला चुना, ते चुना गंगानं आणला. म्या पिवळी माती आणली, डिस्टेंपर आणलं.
मी पाहतो मग, मी घेतो चुन्यानं सारून त्याच्यात रंग टाकून.
होते होते कसंही सारवा, पण चकचक झालं म्हणजे बस. चला बापा जातो आता. कुठं गेली तर आराध्या ये ना बाई, चाल ना मा, चाल घरी. काम आहे ना, झालं असं कुरकुरे खाऊन. कल्पना आण तिले. हा मामी आहे रे. आराध्या चल, दादी बुला रही.
ना दो दादी, ना दो, मी तर ना तो ना तो मी दादी ना दो दादी पाणी नाही दादी, तू तुझं नाही आणत होते तर काय नाही आणत होते दादी, पाणीच नाही दादी. तू इथंच ना तो मी इथंच ना इथंच ना दादी ना दो.
मामी वो तो ना बोल रही है. आराध्या जाने का ना बोल रही है, बोल रही है कि मैं यहीं पे रहती हूँ तो रहने दो ना मेरे पास.
रहने दो, मैं लेके आऊंगी जब रोई रोएगी तो. हाँ, ठीक है, ठीक है, रख रख, रहने दे, रहने दे, मैं जाती हूँ फिर. हाँ, संभाल. हाँ मामी, रहने दो, रह रही हो, रहने दो ना, बोल रही है ना. हाँ, ठीक है, ठीक है.
ठीक आहे, ठीक आहे, नाही जात मी.
हाँ, ठीक है, नहीं जा तू. बोल दिया मैंने तेरे दादी को. तेरी दादी गई, अब घर पे गई.
दादी, आजी, मी येतो, थांब.
देखो, है ना लड़की कैसी चैप्टर है. पहले तो ना बोल रही, हाँ, फिर मैंने बोला गई दादी तो भाग के गई. मामी को क्या लगेगा कि कल्पना झूठ बोल रही है. ऐसे होते हैं छोटे बच्चे, बड़ों को झूठा ठहराते हैं और फिर बड़ों को सही लगता है, तो फिर बड़ों बड़ों में झगड़े होने लगते हैं बच्चों के कारण. बच्चे तो ना समझ है, लेकिन बड़ों को समझना चाहिए. चलो, कोई नहीं.
उद्या जाशील का मग? तर जाशील तर मग मला आवाज देजो, मी घेऊन येईन हं? सामान सुमान.
नाही बेबी बाई, उद्या तर नाही होणार माय जाणं, उद्या नाही जाणार मी, पण परवाच्या दिवशी जाईन, तर मी देईन तुम्हाला आवाज परवाच्या दिवशी. तसं सारवाचं सामान आणायचं आहे तर उद्या घेऊन ये जा तुम्ही आणि सारून टाक जा. आणि मग खरेदी बाकीची तर मग परवाच्या दिवशी करू. उद्या मी आता माया सारूनच होईन उद्या.
સારું છે, સારું છે, पण पाहीन मी, मु जोयूं છું, मी पाहीन, मी जाईन, मी कोणाला घेऊन, नाही तर त्या भावाच्या हातानं बोलावून घेईन.
तसं कर जा, भाऊले पाठवून दे जा आणि ते. चला मग, मी जातो हं.
दादी, नादू मी येतो तो आता. दीदी, घरी येतो मी.
माय, तू तर नाही म्हणत होती.
जातो घरी दे, जातो दादी.
आम्ही देखो तो कितनी चैप्टर है ये आराध्या. आपने जब आवाज लगाई तो मैंने बोला उसको कि आराध्या, दादी जा रही है क्या घर पे? तो क्या बोली कि मराठी में, नहीं, मी नाही जात. हाँ तो दादी, आजी चांगली नहीं, चॉकलेट चॉकलेट नहीं लाई आजी ने, तो दादी अच्छी नहीं, आजी अच्छी नहीं, ऐसा बोली. फिर मैंने आपको बोला तो आप बोले रहने दो. तो फिर मैंने इसको बोला कि आराध्या जा रही है दादी, तो ऐसा सुना ना सुना कैसे भागी इधर आराध्या. हाँ, मैं ये तो, मैं ये तो. <laughs> हाँ ना मामी, देखो तो छोटी सी लड़की, बच्चे कितनी चैप्टर है. ऐसी तो है वो कल्पना, क्या कब बोलेगी समझ में नहीं आएगा. हाँ, बहुत कारनामी है, बहुत कारनामे भी करती है.